तुम्हाला आजचा सोहळा कसा वाटला?
नमस्कार, जय शिवराय. खरं तर आजच असं नाही, आम्ही दरवर्षी जेव्हा जेव्हा रायगडाचं दर्शन घेण्याची इच्छा होते किंवा जेव्हा जेव्हा वेळ भेटतो तेव्हा नक्कीच इथे येण्याचा एक प्रयत्न करत असतो. कारण महाराष्ट्रातलं असेल किंवा या देशाला, या जगाला एक स्फूर्ती देणारं एक स्थान आहे राजधानी रायगड आणि त्यामुळे जास्तीत जास्त आम्ही येण्याचा इथे प्रयत्नच करत असतो. परंतु ज्या महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिलं, नक्कीच ते स्वराज्य आपण राखू शकलो आहे का, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे किंवा ह्या प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आजला जर महाराष्ट्राची आपण काही आर्थिक असेल, राजकीय असेल किंवा सामाजिक स्थिती जर बघितली तर नक्कीच महाराष्ट्र कुठेतरी दुर्बळ होताना दिसतोय किंवा महाराष्ट्र त्या एक गुलामगिरीकडे म्हणा किंवा त्या तिकडे वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे नक्कीच हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेले स्वराज्य, ही माती, ह्या मातीचा इतिहास, ह्या प्रत्येक ह्या मातीत जन्माला आलेल्या प्रत्येक मराठी माणसाने तो जोपासण्याचा किंवा आत्मसात करण्याचा, शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच सांगेन की आपला महाराष्ट्र, आपली माती हे आपण नक्कीच येणाऱ्या पिढीसाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श येणाऱ्या पिढीसमोर ठेवून ही तिचं रक्षण कसं करता येईल, नक्कीच हा एक सगळ्यात आपल्यासमोर असणारं एक आव्हान आहे. आणि त्यामुळे आपण येणाऱ्या काळात असे काही एक ह्या मातीचं रक्षण करण्यासाठी किंवा आपली मुंबई असेल ती आपल्याला मिळाली किंवा महाराष्ट्राला मिळाली, परंतु ती मराठी माणसाला मिळाली का, हा आजही तो एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अशा अनेक प्रश्नांना एक वाचा फोडण्यासाठी आज आम्ही इथून एक महाराजांचा आशिर्वाद घेऊन चाललो आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात ते आपल्याला दिसेल की कुठेतरी बदल घडवण्यासारखी आम्ही नक्कीच प्रयत्नशील असू. धन्यवाद.